नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण आनंदाची बातमी, EPS 95 उच्च पेन्शन येथे सुरू, 18 लाख थकबाकी मिळाली, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये EPFOने EPS 95 उच्च पेन्शन अंतर्गत विवाद नसलेल्या प्रकरणांमध्ये पेन्शन आणि थकबाकी भरणे सुरू केले आहे, ज्यामध्ये फेरो स्क्रॅप निगम लिमिटेड म्हणजेच FSNLच्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळत आहे. तथापि CPF ट्रस्टच्या वादामुळे सेलमधील उच्च निवृत्ती वेतनाचा प्रश्न अद्याप प्रलंबित आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने EPS 95 उच्च पेन्शन अंतर्गत विवादित प्रकरणे वगळता सर्व प्रकरणांमध्ये पेन्शन पेमेंट सुरू केले आहे. फेरो स्क्रॅप निगम लिमिटेडचे प्रकरण. फेरो स्क्रॅप निगम लिमिटेडच्या कर्मचाऱ्यांना उच्च निवृत्ती वेतनासोबतच थकबाकी देखील दिली जात आहे. भिलाई सीटूचे सरचिटणीस JP Trivedi यांनी दिलेल्या माहितीनुसार एका कर्मचाऱ्याला 18 लाख रुपयांची थकबाकी मिळाली आहे. FSNLचे मुख्यालय भिलाई येथे आहे आणि ही कंपनी सध्या तिच्या खाजगीकरणामुळे चर्चेत आहे. माजी कर्मचारी कल्याण संघटनेचे अध्यक्ष शांतकुमार म्हणाले की 2018 ते 2020मध्ये सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना 10 ते 20 हजार रुपये मासिक पेन्शन मिळत आहे. थेट योगदानाच्या बाबतीत पेन्शन दिली जात आहे, तर ट्रस्टच्या माध्यमातून योगदान देण्यामध्ये वाद आहे. सेल प्रकरण. स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये उच्च निवृत्ती वेतनाचे प्रकरण अद्याप प्रलंबित आहे. CPF ट्रस्टच्या वादामुळे EPFOने जॉईंट ऑप्शन फॉर्म आणि फरकाची रक्कम अदा करूनही पैसे परत केले होते. ट्रस्टचा वाद मिटल्यानंतरच येथील पेन्शनर्सचा मार्ग मोकळा होणार आहे. सध्या कर्मचारी आणि अधिकारी तणावाखाली आहेत. EPS 95 pension अंतर्गत पेन्शन पेमेंटची प्रक्रिया वेगवान करण्यात आली आहे, विशेषतः थेट योगदानाच्या प्रकरणांमध्ये. तथापि काही प्रकरणांमध्ये विवाद अजूनही आहेत, ज्यांचे निराकरण करणे आवश्यक आहे. EPFOच्या या पावलामुळे कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून प्रलंबित प्रकरणेही लवकरच निकाली निघतील अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.